सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथला दलित वस्तींचा. मग ह्यांनी जर विकास केला असता पैसे वाटावं का लागतात? काही गरज नसताना एक बाथरूम असं आहे की ज्याची किंमत 96 लाख रुपयापर्यंत जाते.
पवार विरुद्ध पवार असा पॅकेज घेऊन प्रचार करण्यात येतो. पवार विरुद्ध 27 उमेदवार आहेत की मराठा, जैन, गुजराती आणि ठराविक जाती यांचाच फक्त इथं या बारामतीमध्ये विकास झालेला आहे.
आणि इथं बारामती सारख्या 40 गावांना पाणी नाहीये.
राहिला आपल्या बस स्टँडचा विषय. बस स्टँड हा महारत्नाच्या नावावर आजही तेथील जमीन आहेत.
तुम्हीच बघितलं आता मागच्या महिन्यात TC कॉलेजवरती मर्डर झाला.
त्या संविधानाचा यांनी एकदम पूर्णपणे म्हणजे विध्वंस करून टाकलेला आहे. अहो ह्यांना काय नाही, ह्यांना फक्त परिवार वाढवायचा आहे आणि ह्याला ह्यांच्या घरातीच आमदार बनवायचे, तर आम्हाला काय नाही.
जनता काय म्हणता, तुमचा उमेदवार कोणता सांगा, निवडून द्या म्हणता म्हणता आणि सगळं तुम्ही जाणता. जनता काय म्हणता.
काय वाटतं दादा, सध्याचे यांचे प्रश्न पाहता किंवा विकासाचे मुद्दे पाहता बारामती राजकीय दृष्ट्या खूप चर्चेत येते, पण इथले मुद्दे कोणते आहेत?
सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा इथला दलित वस्तींचा. इथल्या दलित वस्तींमध्ये अजूनही विकास झालेला नाही. ह्यांचा विकास जो आहे का नाही, ह्यांच्या बगल बगच्यांसाठी केलेला विकास आहे. ह्यातनं यांची टक्केवारी येते, हे टक्केवारी हेच परत निवडणुकीला पैसे वापरतात. मग ह्यांनी जर विकास केला असता तर ह्यांना दलित वस्तीमध्ये किंवा स्लम एरियामध्ये पैसे वाटावं का लागतात? सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे.
पैसे वाटले जात आहेत आता?
हो, वाटले जातात. दोन्ही पार्ट्या.
किती वाटले जातात?
काल एका माहितीप्रमाणे काल 500 रुपये बायांना प्रत्येकी भेटलेले. दोन्ही मतांसाठी नाही, सभेसाठी आहे यासाठी.
मतांसाठी? सभेसाठी.
हो, मतांसाठी.
कोणाची सभा होती?
ते नाही सांगू शकत, पण काल कळलं असं की आमच्या माहितीप्रमाणे की सभेसाठी लोकांना बायांना पैसे दिले 500-500 रुपये. काल इथं आपल्या इथं हाच चौक आहे, तिनाते चौक, तिथं कष्टकरी कामगार जवळजवळ 1000-2000 लोक येतात बाहेरगावना, असं खेडे असं असेल, पवारवाडी असेल, तिथे लोक येऊन सुद्धा त्यांना जर इथं बारामती सारख्या ठिकाणी जर तुम्ही विकासाची पंढरी म्हणता, राजकारणाची पंढरी म्हणता, त्या गावामध्ये जर इथल्या गोरगरिबाला दोन वेळचं पोटाला अन्न मिळत नसेल तरी खूप मोठी शोकांतिका आहे. याचा कुठेतरी ह्या राजकारणाने विचार केला पाहिजे. सर्वात महत्वाची ही गोष्ट आहे. कारण इथं तुम्ही कधीही बघा आला ना, तिथं समोरच आपल्या समोर चौक आहे, हे सगळं कामगार कट्टा आहे मॅडम. इथं कामाला येणारे लोक आहेत, पण ह्यांना हाताला काम मिळत नाही, काय नाही. आणि हे सांगतात आम्ही विकास केला, विकास केला. विकास कुणाचा केला? ठराविक लोकांचा, ठराविक समूहाचा विकास तो विकास होत नाही. सर्वात महत्वाची गोष्ट, जेव्हा विकास कधी होतो लोकशाहीमध्ये, जेव्हा तुम्ही दुर्बल वंचित घटकांना, मागासवर्गीयांना तुम्ही त्यांच्या मुख्य प्रवाहात आणचाल. पण इथं तसं नाही, इथं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला दाबलं गेलं जातं. त्याचबरोबर मध्ये बारामतीमध्ये काही गरज नसताना एक बाथरूम असं आहे की ज्याची किंमत 96 लाख रुपयापर्यंत जाते. माहितीच्या अधिकार ती गोष्ट उघड आली. जर एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढं महागायचं टॉयलेट बाथरूम करायचं काय त्यात? शेवटी बाथरूम किती जरी चांगलं बांधलं ह्यांनी, सोन्याचं जरी बांधलं तर त्याचा वापर शौचालयासाठी होणार आहे. हा आवडावे खर्च कशासाठी? तोच खर्च इथल्या गोरगरिबांना जर ह्यांनी केला असता त्याच्या माध्यमातून तर कमीत कमी एक 10 घरं तर ह्यांची सुधारली असती गोरगरिबाची.
सध्या आपण बारामतीमध्ये फिरतोय, लोकांशी बोलतोय. काय वाटतं, कोणत्या पवारांची हवा जास्त दिसतीये? एकदम टफ फाईट आहे इथं बारामतीमध्ये, ज्याची संपूर्ण राज्यभरात चर्चा होती.
खरं तर मॅडम पवारांचा काही विषय नाही. ही जे बिकाऊ मीडिया आहे, काही लोक म्हणजे पॅकेज घेऊन पवारांची पब्लिसिटी करायला येतात. 26-27 उमेदवार आहेत, फक्त पवारच उभे नाहीत. ही गोष्ट जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून जनतेने आणि सगळ्याच मीडियातील लोकांनी क्लिअर केली पाहिजे. पवार विरुद्ध पवार असा पॅकेज घेऊन प्रचार करण्यात येतो, त्याच्यामुळं ही पवार विरुद्ध पवारचं वारं या सर्वत्र बारामती तालुक्यामध्ये आहे. दुसरं पवार विरुद्ध पवार नाही, पवार विरुद्ध 27 उमेदवार आहेत.
अच्छा.
हा, हे त्यांचं काही वार बिर काही त्यांचं नाही, बाकीचे उमेदवार भरपूर आहेत आणि त्यांचं सुद्धा भरपूर काम आहे इथं बारामतीमध्ये.
कोण कोणाला जड जाऊ शकतं काय सध्या?
इथलं स्थानिक राजकारण, स्थानिक स्वराज्य संस्था स्थापन झाल्यापासून इथं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं सरकार होतं आणि त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन्हीही म्हणजे शरदचंद्रजी पवार आणि अजितदादा पवार हे दोन्ही जातीने मराठा आहेत. त्यांनी फक्त मराठा, जैन आणि गुजराती या तीन जाती विशिष्ट आणि ठराविक काही त्यांच्याशी संलग्न असण्याला जो स्वतःला सवर्ण समजणाऱ्या जातींची डेव्हलपमेंट करून घेतली आणि इतर ज्या जाती आहेत त्या इथं आज देखील या मराठा, जैन आणि गुजराती या कास्टच्या शोरूममध्ये, यांच्या दुकानांमध्ये आज लेबरचं काम करत आहेत. असं हे खरं विकासाचं चित्र आहे.
ही शोकांतिका म्हणावी लागेल.
शोकन त्यांच्यासाठी डेव्हलपमेंट आहे, त्यांच्यासाठी ही सत्ता आहे, पण ही शोषित पीडित जो वर्ग आहे, जो
एक ठराविक वर्ग वर आलेला नाही असं म्हणायचंय तुम्हाला?
बहुसंख्य वर्ग वरती आलेला नाही. मराठा, मी जबाबदारीने या चॅनलच्या माध्यमातून नाव घेतो की मराठा, जैन, गुजराती आणि ठराविक जाती यांचाच फक्त इथं या बारामतीमध्ये विकास झालेला आहे आणि हा विकास करताना पवारांनी विशेष लक्ष दिलं स्थानिक स्वराज्य संस्था हातामध्ये घेऊन.
बर बर, तुम्ही बोलू शकता काय? बोला. काय सध्या बारामतीमध्ये हे म्हणाले की एक पर्टिक्युलर वर्गाचाच विकास झालाय, काही जात वर्ग हे मागे राहिलेले आहेत, पण आणखी कोणते मुद्दे आहेत इथे?
आमचा पहिला तर मुद्दा शिक्षणाचा असेल. आमच्या इथं शिक्षण खाजगीकरणामुळे जास्त खर्चिक झालेलं आहे. जे शैक्षणिक संस्था गव्हर्नमेंटच्या होत्या त्या आतापर्यंत बंद पडत चाललेल्या आहेत. जे आपण आता नाव घेतलं पवारांचं, त्यांच्या खाजगी संस्था, शिक्षण संस्था बलाढ्य होत चाललेल्या आहेत आर्थिकदृष्ट्या. इथल्या गरिबांचं शिक्षण ह्यांनी काढून घेतलेलं आहे. दुसरा विषय, बारामती तालुक्यात पाण्याचा प्रश्न हा सगळ्यात मोठा आहे.
एवढी प्रगत समजली जाती बारामती.
सगळ्यात मोठा पाण्याचा प्रश्न आहे. इथं 40 गावाला पाणी नाही आणि अजित पवारांच्या शेतात गव्हर्नमेंटच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या पाईपलाईन त्यांनी स्वतःच्या शेतजमिनीमध्ये नेलेल्या आहेत आणि इथं बारामती सारख्या तालुक्यात 40 गावांना पाणी नाहीये. यांनी स्वतःचे जे जे कार्यकर्ते आहेत त्या शेती प्लॉटला पाणी दिलेलं आहे. त्यामुळं ह्यांच्या 7-12 जे आहेत का नाही, 7-12 जमिनी ज्या ज्या काही ठराविक ठिकाणी, तर तिथं ह्यांना भाव येतोय.
बरं, म्हणजे पाणी काही शेतांमध्ये जात नाही, ते दादांच्या शेतात जात आहे असं म्हणताय?
हो, बरोबर आहे. आणि अजून एक बोलायचं
बोलत नाहीत लोक.
भेटत भेटत पवारांना बोलायला.
जे महाराष्ट्र जीवन
अच्छा, बरं बरं.
महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने ज्या पाईपलाईन बारामती शहरात किंवा बारामती तालुक्यात ज्या हाताळल्यात त्या गटर लाईन मध्ये पाईपलाईन, पिण्याच्या पाईपलाईन गटर लाईन मध्ये हाताळल्या, त्याचे एव्हिडन्स आमच्याकडे कागदाच्या स्वरूपात आहेत, भरपूर आहेत. त्यामुळं यांनी काय जे सांगतात ना यांचे कार्यकर्ते की बारामतीचा विकास, बारामतीचा विकास हा बारामतीचा विकास हा महारत्नांच्या जमिनीवरती जास्त प्रमाणात दिसून येतो. इथल्या शोषित पीडितांच्या जमिनीवरती सगळ्यात जास्त विकास ह्यांनी केलेला आहे. ह्यांनी स्वतःच्या जमिनी विकून काही बारामतीचा विकास केलेला नाही.
हे दादा म्हणाले त्याप्रमाणे कोणते मुद्दे आहेत चर्चेत का? हा मुद्दा तुम्हाला इथं आता या इलेक्शन मध्ये हा मुद्दा आहे का चर्चेत?
हो आहे. आम्ही प्रत्येक न्यूज चॅनेलला हाच मुद्दा उचलून धरलेला आहे आमचा शिक्षणाचा.
नाही नाही नाही, पण मीडियाने काय केलं ताई, मीडियाचा विषय काय आहे माहिती आहे का? मी तुम्हाला म्हणजे एका मीडियामध्ये मीडियाबद्दल बोलतोय की इथला मीडिया जो बारामतीत आहे, जो काका विरुद्ध पुतण्या असा प्रचार करतो, तो पॅकेज घेऊन आलेला असतो. त्यामुळे त्यांनी ही जे मूलभूत प्रश्न आहेत ते त्यांनी दाखवलेच नाहीत. आज रेकॉर्डिंग होतंय पण हे टीव्हीला येतंय का नाही असं आमच्या मनामध्ये प्रश्न आहे, येत नाही.
म्हणजे येत नाही, तुम्ही बोलले.
आता मी तुम्हाला सांगतो जबाबदारीनं की ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्समध्ये भारताचा 134वा क्रमांक आहे. भारतात आज नवीन शिक्षण प्रणाली आली तर त्याच्यामध्ये सांगण्यात आलं की जीडीपीच्या एकंदरीत जीडीपीच्या 6% रक्कम आम्ही शिक्षणावरती खर्च करू. 2024ला सॉरी 20ला न्यू एज्युकेशन पॉलिसी आली, त्याच्यामध्ये आपण काय सांगितलं की एकंदरीत देशाच्या जीडीपीच्या एकंदरीत 6% रक्कम आम्ही शिक्षणावरती खर्च करू. तर तुम्ही जबाबदारीने तुम्हाला सांगतो की बारामतीत सरकारी शाळांची अवस्था बघा. बारामतीत टोटल 4 सरकारी शाळा आहेत आणि त्या शाळेला भिंती नाहीत. अशा परिस्थितीमध्ये इथला जो गरीब वर्ग आहे, जो अनुसूचित जाती जमातीचे आहेत, जो दलित वर्ग आहे, तो त्यांची लेकरं तिथं शाळेमध्ये शिक्षण घेत आहेत. अशी परिस्थिती असताना हे सगळं त्या शाळेच्या समोरच बाईट घेतली जाते आणि ठराविक पत्रकार आहेत ते पवारांच्याच लोकांना बोलवतात आणि हा बाईटचा खेळ सर्व चालवतात. आणि त्यामुळे सर्वत्र महाराष्ट्राच्या बाहेर जी आता जनतेचा आणि राजकारण्यांचा मधला दुवा म्हणून लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून मीडियाकडे बघितलं जातं. पण जर मीडियाच बिकाऊ असेल आणि मीडिया जर सांगत असेल काका विरुद्ध पुतण्या, म्हणजे 26 उमेदवार फाट्यावरती मारून फक्त काका आणि पुतण्याची जर चर्चा करत मीडिया करत असेल तर ह्या देशामध्ये मॅडम प्लुटोक्रेसी येईल, म्हणजे धनतंत्रशाही येईल आणि लोकशाही संपुष्टात येईल.
बर,
असं कारण लोकशाहीचा चौथा स्तंभ हा अतिशय जबाबदार स्तंभ आहे आणि तो स्तंभ जर प्लुटोक्रेसीला खतपाणी घालत असेल, म्हणजे धनतंत्रशाहीला जर खतपाणी घालत असेल, तर लोकशाहीची हत्या हा चौथा स्तंभच स्वतः करत आहे, असं या मीडियाच्या माध्यमातून आम्हाला सांगायचं आहे.
नाही, चांगला मुद्दा मांडलाय तुम्ही. तुम्ही काहीतरी बोलत होतात.
मॅडम, ही निवडणूक पवार विरुद्ध पवार नाही. हे निवडणुकीमध्ये 201 बारामती विधानसभामध्ये 27 उमेदवार आहेत.
तर या बारामतीत विकास विकास केला जातो, इथं कुठेही विकास नाहीये. तुम्ही दलित वस्तीत आला तर दलित वस्तीत नीट बाथरूम नाही, नीट रस्ते नाहीत, कोणताही दलित वस्तीत विकास नाहीये. राहिलं सुशोभीकरण, गावाच्या बाहेर दलित वस्तीच्या बाहेर यांनी सुशोभीकरण केले, म्हणजे हे सुशोभीकरण इथल्या लोकांच्या फायद्याचं नाहीये आणि ह्यांच्या स्थानिक लोकांच्या लेवलच्या राजकारणाचं ती सुशोभीकरण आहे, त्यामुळे त्या सुशोभीकरणाचा इथल्या लोकांना काही फायदा होत नाही. राहिला आपल्या बस स्टँडचा विषय, बस स्टँड हा महारवतनाच्या नावावर आजही तेथील जमीन आहेत, तिथल्या महारवतनाच्या नावावर जमीन तिथल्या लोकांना अजूनही मोबदला दिला जात नाही, ती लोकांची जमीन अजूनही त्यांच्या नावावरती.
मग जे तिथले आहेत ज्यांच्या जमिनी आहेत त्याच्यामध्ये त्यांना ही भरपाई मिळालेली नाही?
त्यांना अजूनही कोणते त्या लोकांनी तिथं बस स्टँडच्या समोर उपोषण केलेलं आहे, पण त्यांना अजूनही कोणत्याही स्वरूपाची भरपाई तिथं दिलेली नाही. आणि राहिला प्रश्न आपला,
आम्ही लोकसभेला देखील तिथं पोहोचलो होतो, त्या लोकांना विचारलं होतं की मिळालेत का तुम्हाला त्याचं जे काही मानधन आहे, भरपाई त्यांचं म्हणणं होतं की काही ना मिळालं पण आम्हाला मिळालेलं नाहीये.
नाही मॅडम, कोणालाच तिथं भरपाई मिळाली नाही तिथल्या स्थानिक लोकांना.
काही सातबाऱ्यांचं भूसंपादन झालंय, काही सातबाऱ्यांचं भूसंपादन अजूनही झालं नाही. कलेक्टर कडून आम्ही डॉक्युमेंट आणलेत, पण इथले जे प्रांत साहेब आहेत ते उडवउडवीची उत्तरं आम्हाला देतात, ते कोणाच्या दबावाखाली देतात हे मीडियाने त्यांना विचारलं पाहिजे आणि त्यांच्याकडून ते काढून घेतलं पाहिजे. तुम्ही कोणाच्या दबावाखाली त्या लोकांचं भूसंपादन केलं नाही आणि त्या लोकांना अजूनही नुकसान भरपाई का दिली नाही? मी ठामपणे सांगतो, मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने 27 दिवस चक्री उपोषणाला बसलेलो, पण तिथल्या प्रांत साहेबांनी ते पण उडवउडीचं उत्तर दिलं. त्याची आम्ही चौकशी पण बसवली, त्या चौकशीत पण त्यांनी वेगळंच उत्तर दिलं. ते म्हणले काय असेल ते कोर्टाचा विषय आहे, तुम्ही कोर्टाकडून, माझ्याकडून तर काय होणार नाही. आणि त्यांना ती जागा भूसंपादन करण्याचा अधिकारच नव्हता मुळात, आणि ती पूर्ण जी जेवढी बी प्रक्रिया केली त्यांनी ती सगळी बेकायदेशीरच आहे.
मॅडम, सुशोभीकरणाचा विषय आहे की मुळात ब्युटिफुलायझेशन आणि डेव्हलपमेंट ह्या दोन्ही भिन्न गोष्टी आहेत. जर हा माईक आपला लगावबत्तीचा माईक जर जुना झाला तर त्याच्यावरती नवीन कव्हर टाकणे आणि हा माईक कॉलर माईक करणे ही डेव्हलपमेंट झाली, आणि ह्यालाच नीट करणे म्हणजे ती सुशोभीकरण झालं. तर तुम्ही बारामतीचा एकंदरीत भूखंड, ज्या भूखंडावरती बारामती वसलेली आहे त्याचा जर तुम्ही सर्वे केला तर तुम्हाला फक्त ब्युटिफुलायझेशन दिसेल. आणि जिथं डेव्हलपमेंटचे विषय आहेत, उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य, च्या ज्या हा शिक्षण आणि आरोग्य ह्या ज्या या मानवी ज्या मूलभूत गरजा आहेत तिथं जर तुम्ही जाऊन जर बघितलं तर बारामतीमध्ये मोठं हॉस्पिटल बांधलं आहे. तर त्याच्या संदर्भात आम्ही आंदोलन केलं होतं की बाबा इथं सोनोग्राफी जर तुमच्या आज पोटात दुखते तर त्याची सोनोग्राफी 2 महिन्याचा त्याचा कालावधी लागतो, पुढच्या महिन्यात त्याला बोलवलं जातं. म्हणजे बिल्डिंग आहे पण तिथं उपचार नाही. आणि हे सगळे जे हॉस्पिटल दिसतात तुम्हाला हे प्रायव्हेट हॉस्पिटल आहेत. तर ह्याच्या विरोधात देखील आमच्या तक्रारी आहेत की हे पहिल्यांदा गरीब लोकांना अगोदर डिपॉझिट मागतात आणि हे सगळे पवारांची करणे आहे. म्हणजे हा खरा रिअल विकास आहे. म्हणजे जिथं ब्युटिफुलायझेशन जिथं सुशोभीकरण आहे त्याला विकास म्हणलं जातं आणि जिथं विकास आहे तिथं डिस्क्रिमिनेशन आहे. म्हणजे कंपनी ऍक्ट काय सांगतो की भूमिपुत्रांना प्राधान्य द्या, तर कंपनींमध्ये भूमिपुत्र नाहीत. उत्तर प्रदेशला आपली सगळी लोक नावं ठेवतात, पण बारामतीमध्ये 80% कंपन्यांमध्ये उत्तर प्रदेशचे HR आहेत. का आपल्या महाराष्ट्रातली पोरं शिकलेली नाहीत का? आज RTE राज्य सरकारने एक निर्णय काढला होता की 1 किलोमीटर अंतरावरती जर RTE मध्ये शिक्षण घेणारे कोण आहेत, अनुसूचित जाती, भटके विमुक्त यांची पोरं इंग्लिश मीडियममध्ये शिक्षण घेणार, म्हणजे जिथं श्रीमंताची पोरं शिकतात तिथं गरिबांची पोरं जाऊन शिकणार. तर गेल्या काही महिन्यातच राज्य सरकारने जिथं अजित पवार आहेत, ज्या सरकारात आहेत त्या सरकारने एक शासन निर्णय काढला की तुमच्या जर 1 किलोमीटर अंतरावरती जर सरकारी शाळा असेल तर तुम्हाला त्या प्रायव्हेट शाळेमध्ये ॲडमिशन मिळणार नाही, असा शासन निर्णय काढला. तर त्याच्या निषेधार्थ, त्याच्या विरोधात आम्ही मुंबई हायकोर्टामध्ये गेलो, पिटिशन दाखल केली आणि पुन्हा एकदा म्हणजे भारताचं संविधान सांगतं की 6 ते 14 वर्षापर्यंत बालकांचा शिक्षणाचा हक्क हा फंडामेंटल राईट्स आहे. मग त्या फंडामेंटल राईट्समध्ये राज्याला कोणी अधिकार दिला होता? म्हणजे ह्यांची मगरुरी बघा, म्हणजे गरिबांबरोबर डिस्क्रिमिनेशन म्हणजे भेदभाव करण्याची मगरुरी कुठपर्यंत वाढली की संविधान म्हणतंय की बालकांचा हा फंडामेंटल राईट्स आहे शिक्षणाचा, त्याच्यामध्ये ह्यांनी छेडछाड केली. म्हणजे ही मेकअपच्या खाली अतिशय दैनंदिन आणि विद्रूप अवस्था हे बारामतीची आहे. हा नुसता मेकअप आहे आणि जिथं खऱ्या अर्थानं सौंदर्य आहे तिथं भेदभाव आहे.
बारामती ही baramati vidhansabha असेल, बारामती लोकसभा असेल, जेव्हा जेव्हा इलेक्शन्स येतात तेव्हा राजकीय दृष्ट्या खूप चर्चेत येते किंवा पवार घराण्याबद्दलही बारामती कायम चर्चेत असते, पण काही मुद्दे हे चर्चेत येतच नाहीत बारामतीमधले. त्या मुद्द्यांवरती तुम्ही बोलाल का?
येस मॅडम, आता हे दोन्ही पवारांच्या कौटुंबिक पैशावरून वादावरून हे काही विस्कटित झाले असेल. बारामती हागणदारी मुक्तचे बॅनर तुम्ही आता बारामतीत एंट्री करताना पाहिले असतील, पण बारामती हागणदारी मुक्त नाही. 2017 पासून मंत्रालयाच्या बाहेर मी आंदोलन केलं होतं की आमच्या विशिष्ट विभागातल्या महिलांना आज देखील उघड्यावरती स्वच्छ जावं लागतं. सुप्रियाताई गेले 4 टर्म लोकसभेचे खासदार आहेत, पण त्यांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये महिलांना उघड्यावरती स्वच्छ जावं लागत होतं. आज बारामती बसस्टँडचं सुशोभीकरण झालं आणि आज तेथील नागरिक त्या बसस्टँडच्या तिथं स्वच्छ जातात. तर ही सगळ्यात मोठी अडचण आहे. तुम्ही जर हागणदारी मुक्तचा जर GR वाचला असेल तर सूर्योदयाच्या नंतर आणि सूर्यास्ताच्या अगोदर जर कोणी उघड्या स्वच्छ बसताना नाही दिसलं ते गाव म्हणजे हागणदारी मुक्त गाव असं शासनाने निर्णय काढला. तर बारामती शहरामध्ये आज देखील काही वस्त्या आणि वाड्या अशा आहेत की तिथं महिला आज देखील उघड्यावरती स्वच्छच जातात आणि हा म्हणजे ही महिला
म्हणजे एकीकडे बारामतीमध्ये एवढं मोठं पॉश बसस्थानक आहे आणि दुसरीकडे महिला उघड्यावरती शौचाला जातात. हा मुद्दा तुम्ही चर्चेत आणला नाही कधी? कधी याचा पाठपुरावा केला नाही?
आणलाय.
भरपूर वेळा
ह्याचा पाठपुरावा आम्ही भरपूर वेळा केलाय, कारण आमच्या दलित वस्तीत कधीच सुधारणा करणार नाहीत आणि करू पण शकत नाहीत, कारण आमचेच दलाल हे विकले गेलेले आहेत. कारण आमच्या इथं सार्वजनिक शौचालय अजूनही त्या लोकांना बांधून दिलेलं नाही. आणि जो प्रधानमंत्री काय कुठला आहे आवास योजना नाही, ते शौचालयाचं आहे ना, त्या योजनेत आमच्या
आवास योजना.
नागरिकांना कधीच बसवलं नाही आणि आवास योजनेत पण बसवलं नाही. उलट त्यांनी आमचे अतिक्रमण नियमाकुलून करण्याचा जो GR होता ना तोच बारामती नगरपालिकेने रद्द करून टाकलेला आहे आणि अतिक्रमण उठवण्याचा ठराव बारामती नगरपालिकेने प्रस्ताव केलेला आहे.
इथले आमदार असू देत, विद्यमान खासदार असू देत, त्यांच्याकडनं दावा केला जातो किंवा इव्हन अशी चर्चा केली जाते माध्यमांमध्ये की बारामती हा विकासाचा एक चांगलं उदाहरण आहे, चांगलं मॉडेल आहे, बारामती पॅटर्न चर्चेत असतो.
मॉडेल आहे. मॅडम <clears throat> थोडंसं विस्तृत सांगतो. आपला
पण थोडक्यात सांगा.
भारत देश हा स्टेट ऑफ युनियन आहे, म्हणजे राज्यांचा संघ आहे. भारत देशाच्या एकंदरीत GDPच्या दोन राज्यांचा GDP आहे, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यामध्ये आपण राहतो. महाराष्ट्र राज्याच्या एकंदरीत GDPच्या तीन जिल्ह्यांचा GDP आहे, मुंबई, नागपूर आणि पुणे. आणि पुण्यामध्ये आता पुणे जिल्ह्यामध्ये आपण आहोत. पुणे जिल्ह्यातील विकसित तालुका म्हणजे बारामतीकडे पाहण्यात येतो. म्हणजे तुम्ही पण सांगितलं की रोल मॉडेल आहे, रोल मॉडेल आहे, बरोबर
असं म्हणलं जातं, आम्ही नाही म्हणत, असं म्हणलं जातं.
असं म्हणलं जातं. हा खोटा प्रचार आहे. मोदी सुद्धा असेच म्हणले होते की 15 लाख रुपये आम्ही त्यांच्या खात्यात देऊ. तर हे मोदींचेच मावस भाऊ आहेत अजितदादा आणि शरद दादा, हे दोघं सुद्धा खोटारडे आहेत आणि ह्यांनी फक्त त्यांच्या ठराविक जातींचा विकास केलेला आहे. आज देखील लोक हंगर इंडेक्स राव बोलका आहे, ह्युमन डेव्हलप इंडेक्स बोलका आहे, महिलांवरती अत्याचार बोलके आहेत. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्सच्या वचनबद्ध असणारा भारत देश महिलांच्या वरती डिस्क्रिमिनेशन होत असताना gender equality sustainable development goals राबवताना महिलांना रिक्षा चालवायला लावतो. मला सांगा, एखादा माणूस हाताने महिला उचलत असेल आणि भविष्यात आज 2024 मध्ये त्याला जर महिला काढण्यासाठी मशीन दिली, ह्याला परिवर्तन म्हणता येईल का? जर महिला उचलणारा माणूस जर अधिकारी झाला, कलेक्टर झाला, वकील झाला, मोठा डॉक्टर झाला, IAS अधिकारी झाला, तर ह्याला परिवर्तन म्हणता येईल? म्हणजे आज पवारांच्या मागं 500 रुपये घेऊन फिरणारी जी लोक आहेत त्यांचीच पोरं आणि त्यांच्याच बायका आज पवारांच्या मागं 500 रुपयात येत असतील, तर ह्याला परिवर्तन आणि ह्याला विकास म्हणता येईल का? आणि ही रिअल आहे. तुम्ही कुठले बी पवारांच्या मागे जे लोक आहेत, फिरणारे लोक आहेत, त्या रॅलीमध्ये जर तुम्ही माईक घेऊन गेला तर 500 रुपयांनी आमच्या इथं रेट फुटला होता. आणि हे खूप दुःख आहे. आम्ही सोशल मीडियावर पण टाकलं होतं की अशोकनगर सुयोग सोसायटी अजितदादा जिथं राहतात तिथल्या महिला 500 रुपये घेऊन प्रचाराला येऊ शकतात का? जर बारामतीत अजितदादांनी सुयोग सोसायटीमध्ये साडी वाटपाचा एखादा कार्यक्रम घेतलेला एक जरी फोटो अजित पवारांच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी, शरद पवारांच्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी एक फोटो जरी दाखवला तरी त्यांच्या त्यांच्या घरातील महिलांना आम्ही साडी भेट देऊ, आमच्याकडनं काहीतरी विशेष भेट देऊ. साडी वाटपाचा कार्यक्रम अनुसूचित जाती जमातीच्या एरियामध्ये, वह्या पुस्तकं गरिबांना वह्या पुस्तकं वाटण्याचा कार्यक्रम अनुसूचित जाती जमातीच्या एरियामध्ये, असे दादांचे तुम्हाला फोटो पाहायला मिळतील. पण ह्याच अजित पवारचे जे रोल मॉडेल घेऊन या राज्यामध्ये जाऊन सांगतात की बारामतीचा रोल मॉडेल आहे, जर गरिबांच्या वस्त्यांमध्ये साडी वाटपाचा कार्यक्रम आहे, हा कार्यक्रम मारवाडपेठ, अशोकनगर आणि सुयोग सोसायटीमध्ये म्हणजे अजितदादांच्या जातीतल्या महिला हे जे श्रीमंत महिला आहेत ह्या महिलांना साडी वाटपाचा कार्यक्रम का होत नाही? जर गरिबांना साडी वाटपाचा कार्यक्रम या बारामतीमध्ये होतो म्हणजे ह्याचा अर्थ गरीब इथं अस्तित्वात आहेत, बरोबर? ही जर एक जरी फोटो ह्या चॅनलच्या माध्यमातून मी आव्हान करतो की सुयोग सोसायटीत अजितदादांनी एक जरी साडी वाटपाचा कार्यक्रमाचा फोटो, एक साडी वाटतानाचा जरी फोटो दाखवला तरी अजितदादांची मी स्वतः पक्षप्रवेश करतो आणि त्यांचा प्रचार करतो.
बरं बरं, निश्चित. तुम्ही बोलू शकताय काही मुद्दा?
मॅडम, आपल्या बारामतीमध्ये विकास विकास म्हणला जातो. इथील बारामतीमध्ये स्थानिक दलित लोक जे आहेत ना, दलित वस्ती, त्या दलित वस्तीतल्या लोकांना बाथरूमसाठी संडास बांधून देण्यासाठी आंदोलन करावं लागतं. हे आंदोलन अतिशय म्हणजे नाही का, इथल्या लोकांची बिकट परिस्थिती आहे, बाथरूमसाठी लोकांना बाहेर पडावं लागतं. आणि येथील जे स्थानिक जे पदाधिकारी अधिकारी आहेत, जे तिथे खुर्चीवर बसलेले आहेत, ते तिथले अधिकारी इथल्या स्थानिक लोकांच्या व स्थानिक आमदार खासदारांच्या इशाऱ्यावरती येथील लोक कामं करतात. त्यामुळे इथं दलित वस्तीत जो काही झालेला आहे तो विकास काहीच झालेला नाही. हा विकास जो झाला इथल्या स्थानिक लोकांचा झाला आहे, स्थानिक नेत्यांचा झालेला आहे. तुम्ही जर आता बघत असाल तर सुशोभीकरणचा मी तुम्हाला म्हणलो, हे सुशोभीकरण झाले ना, हे सुशोभीकरण आहे ना, ज्यावेळेस लोकांना येण्या जाण्यासाठी योग्य तो रस्ता होता ना, ज्यावेळेस लोकांना समजत होतं की बाबा हा रस्त्याने इकडे जायचं, त्या रस्त्याने तिकडे जायचं, आता त्याच रस्त्यावरती लोकांना समजत नाही कुठून जायचं, लोकांचे एकमेकांना ऍक्सिडेंट होतात. गेल्या वेळेस आपल्या उपमुख्यमंत्री आहेत अजितदादांचे चिरंजीव पार्थ पवार, ते बारामती भिगवण चौकात आले होते, तेच ह्या वेळेस रस्ता चुकले होते. त्यामुळे इथं
तुमच्या बस स्टँडची तर देशात चर्चा होती, एवढं पॉश बस स्टँड बांधलंय बारामतीमध्ये म्हणून.
देशात
लोक बोलत नाही त्यामध्ये, कोणाला घाबरतात का?
हो, घाबरतात ना, अजितदादांना घाबरतात. अजित पवारांच्या विरोधात मी आमच्या तक्षशिल नगरला रस्ता मिळावा म्हणून आंदोलन केलं तर माझ्यावरती, मी स्वतः पीडित आहे, माझ्यावरती गुन्हा दाखल झाला होता. मॅडम, एक महिला म्हणून एखाद्या लहान मुलीवरती जर पोस्कोसारखा बाललैंगिक अत्याचारासारखा अत्याचार होत असेल तर आरोपीला किती दिवसात अटक केली पाहिजे? FIR झाल्यावर किती दिवसात केली पाहिजे? अद्याप जर महिना महिना जर आरोपीला अटक होत नसेल, तुम्हीच बघितलं आता मागच्या महिन्यात TC कॉलेजवरती मर्डर झाला, खून झाला, कॉलेजच्या आतमध्ये खून झाला. म्हणजे गुन्हेगारीचा नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा जर रिपोर्ट बघितला तर गुन्हेगारीच्या बाबतीत पुणे अव्वल आहे आणि पुण्यातलं आपलं बारामती आहे. ह्या गोष्टी स्वतः पवार झाकतात, मीडिया झाकते. आणि एक गोष्टीचा सर्वे करा, मी चॅनलच्या माध्यमातून सांगतो की अजित पवारच्या समर्थकांचे धंदे चेक करा काय आहेत. बारामतीमध्ये जुगार, दारू, तमाशा थिएटर, बियर बार, ट्रायडेला दारू विकणारे मोठे मोठे हॉटेल हे कोणाचे आहेत चेक करा. हे सगळे पवारांच्या कार्यकर्त्यांचे हॉटेल आहेत. आणि आम्ही सांगू शकतो, इथलं सुदित हॉटेल बघा तुम्ही, इथलं सुदित हॉटेल बारामतीचं नगराध्यक्षा पौर्णिमाताई तावरे होत्या, त्यांचं सुदित हॉटेल आहे, म्हणजे हॉटेल आहे तिथं ट्रायडेला दारू मिळते. आमच्याकडे व्हिडिओ आहे त्याच्या.
म्हणजे हे जे गुन्हेगारीचे धंदे आहेत हे करणारे लोक कोण आहेत? म्हणजे आता बारामतीमध्ये पवारांचे जवळचे लोक आहेत किरण गुजर आणि सचिन सातव. ह्या दोन व्यक्तींच्या प्रॉपर्टी चेक करा. काही वर्षापूर्वी हे लोक काय होते आणि आज कसे काय गबरगंड, एवढे कसे काय गबरगंड झाले, त्यांचे शोरूम आहेत. म्हणजे ह्याचं कारण काय की अजित पवार जो विकासाचा डेव्हलपमेंट प्लॅन आणतात ते डेव्हलपमेंट प्लॅन त्यांच्या खिशात असतो आणि मग ते डेव्हलपमेंट व्हायच्या अगोदरच ही लोक तिथं प्लॉटिंग करतात. आता ह्या ढोर समाज इथं पाठीमागं राहिला आहे. म्हणजे कातड्याची चप्पल बनवणारे, कातडे बनवणारा ढोर समाज इथं राहिलाय. ढोर समाजातील एका व्यक्तीला पेट्रोल पंप दिला जो अजित पवारच्या पक्षाचा आहे, त्याला पेट्रोल पंप दिला, पण संपूर्ण ढोर समाज आज दुःख दारिद्र्य भोगत आहे. म्हणजे मॅडम मला तुम्हाला काय सांगायचं आहे की युनायटेड नेशननी सांगितलंय की भारतातल्या मानवांचा विकास झालेला नाही, तर ह्या अजित पवारनी घसा फाटस्तवर आणि ह्या शरद पवारनी घसा फाटस्तवर ओरडलं तरी काय रिपोर्ट बोलतंय, जग सांगतंय, युनायटेड नेशन सांगतंय की ह्युमन डेव्हलप भारतातला ह्युमन डेव्हलप झालेला आहे, यांचा 134वा क्रमांक आहे. आता ह्युमन डेव्हलप इंडेक्स कुठल्या इंडिकेटर्सवरती मोजला जातो हे तर तुम्हाला माहिती असेल. एज्युकेशन, स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग आणि लॉंग लाईफ. म्हणजे भारतातले लोक जास्त जगत नाहीत, इथं शिक्षण चांगलं नाही आणि इथल्या लोकांच्या राहण्याचा दर्जा चांगला नाही. तुम्ही पुण्यामध्ये गेला तर जे झोपडपट्ट्या आहेत म्हणजे अर्बनायझेशनचं, अर्बन भागांचं, रुरल भागांचं अर्बनायझेशन झालं, म्हणजे ग्रामीण भागांचं शहरीकरण झालं. हे शहरीकरण होत असताना मोठे बिल्डिंग बांधण्यात आल्या. पुण्यामध्ये जावा, पुण्यामध्ये जाचालच तुम्ही नक्की, तर पुण्यामध्ये गेल्यावरती काळजीपूर्वक एक गोष्ट बघा की पत्र्याच्या निळ्या पत्र्याने झोपडपट्ट्या झाकलेल्या आहेत. मग ह्या झोपडपट्ट्यातले माणसं जोपर्यंत विकसित होणार नाहीत, जोपर्यंत त्यांच्या त्या मानवांचा विकास होणार नाही, तोपर्यंत जगाच्या पटल्यावरती भारताचा विकास झाला असं जग मान्य करणार नाही. जगाने सांगितलेलं आहे. 2024चा ह्युमन डेव्हलप इंडेक्स मी तुम्हाला सांगतोय. म्हणजे जगच म्हणते विकास झाला नाही तर आपण अजित पवारनी बोंबलून काय फायदा नाही.
सध्या विधानसभेच्या बारामती विधानसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावरती असताना आम्हाला बसपाचे उमेदवार मिळालेले आहेत. सर, तुमचं नाव सांगाल?
मॅडम, माझं नाव चंद्रकांत दादू खरात आहे. तर मी बहुजन समाज पार्टीमार्फत 201 बारामती विधानसभेमध्ये अर्ज भरलेला आहे.
काय वाटतं, कोणता अजेंडा आहे तुमचा? अजेंड्यावरती कोणते मुद्दे ठेवले तुम्ही बारामतीसाठी?
मॅडम, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे ह्यांनी काय केलंय, सगळ्यात जास्त दलित वस्तीकडे दुर्लक्ष केलंय. ह्यांनी जी सुशोभीकरणाच्या नावाखाली जे काय कामं करायचा प्रयत्न केला, ही कामं त्यांनी सगळी एक नदीच्या पलीकडे इकडे कॅनलच्या पलीकडे कामं केल्यात. लोकांना रोजगार ह्यांनी कसल्याच प्रकारचा उपलब्ध करून दिला नाही. आणि ह्यांनी खरं जर कामं केली असती ना तर 500-500 रुपयावरती लोकांना ह्यांना न्यायची वेळ नसते आली. आणि ते 500 रुपयासाठी त्या लोकांना अन्न पाणी ह्यांनी काय दिलेलं नसून त्या पैशांसाठी सुद्धा ह्यांना झगडावं लागतं. एवढी यांची वाईट अवस्था यांनी केलेली आहे. लोकांना कसल्याच प्रकारचा यांनी रोजगार दिला नाही. इथले जेवढे नगरसेवक आहेत ना, ह्यांनी फक्त दाखव की मी 10 लोकांना रोजगार दिलाय.
10 लोकांना यांनी रोजगार सुद्धा दिला नाही मॅडम. एवढी वाईट अवस्था यांनी केलेली आहे. शिक्षणामध्ये सुद्धा इथल्या जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेमध्ये कुणाला सुद्धा मोफत शिक्षण नाही. मोफत आणि सक्तीचे शिक्षण आर्टिकल 51 नुसार हा एक भारतीय संविधानाचा एक भाग आहे. आर्टिकल 51 आहे ना, आपलं मूलभूत कर्तव्य आहे. परंतु ह्यांनी ते शिक्षण देखील मोफत दिलेलं नाही. ह्यांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा शाळेमध्ये जर शिक्षण घ्यायचं असेल तर 10 ते 20 हजार रुपये फी आहे मॅडम. मग काय ह्यांनी विकास केलाय? आता रस्ते केले, लाईट दिली.
तुमच्या अजेंड्यावर काय आता एक उमेदवार म्हणून बारामतीमध्ये उभं राहिलात तुम्ही?
मॅडम, सगळ्यात महत्वाचं आम्ही शिक्षण, रोजगार ह्या ज्या ज्या काही गोष्टी आहेत ना ह्याच्यावरती आम्ही भर देणार आहे. आणि आमचं सगळ्यात महत्वाचं आम्हाला आरक्षण वाचवायचं आहे. ज्या बाबासाहेबांनी स्वतःची 4 मुलं आणि एक बायको स्वतःची मारून त्यांनी आपल्या समाजासाठी या देशासाठी संविधान निर्माण करून दिलं, त्या संविधानाचा ह्यांनी एकदम पूर्णपणे म्हणजे विध्वंस करून टाकलेला आहे ह्या सत्ताधाऱ्यांनी. ह्यांनी आरक्षण आमचं संपवलेलं आहे मॅडम. ह्यांनी आरक्षणाचं उपवर्गीकरण केलंय. ह्यांनी एक समिती नेमली. आता तुम्ही सांगा, संविधान जे वाचवायला निघाले होते राहुल गांधी, शरद पवार साहेब, हे संविधान वाचवायला निघाले होते ना? अगोदर संविधान दाखवून चालते ना की आम्हाला मतं द्या. आता निवडून आल्यानंतर हे संविधानावरती का काय बोलत नाहीत, का आमच्या आरक्षणावरती बोलत नाहीत? हेच महत्वाचं आहे. आम्ही निवडून गेल्यानंतर ना सगळ्यात महत्वाचं म्हणजे आम्ही आमचं आरक्षण वाचवणार आहे.
तुमच्या समोर इतक्या वेळेस निवडून आलेले अजित पवार आहेत, तिकडनं पवार शरद पवारांचे नातू आहेत. काय आव्हान वाटतं जेव्हा प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात तुम्ही लढत आहे?
हा, म्हणजे आव्हान तर आहेच ना मॅडम. आता कसं पहिल्यापासून हे लोक काम करत आलेत आणि महत्वाचं म्हणजे काय आहे माहिती आहे का, सध्याच्या निवडणुकीत हा फक्त पैशाचा वापर करतात. हे आमचे खूप साऱ्या कार्यकर्त्यांनी ह्यांच्या संपत्ती वगैरे काढलेल्या आहेत. तुम्ही मॅडम एवढा विचार करा, एक नगरसेवक आता निवडून गेला तर पुढच्या 5 वर्षात त्याची संपत्ती डबल टिबल होती. एवढी कशी काय संपत्ती होती, ह्याचा बी विचार केला पाहिजे ना. तुम्ही सर्वसामान्य लोकांना विचारा की या नगरसेवकांना ज्यांच्याकडे काय नसताना ह्यांना एवढं मिळतंय कुठून? बरं, खरंच काम केलंय ना, मग 1000 आणि 2000 रुपयांनी मताला पैसे वाटायची गरज का पडते? बरं, ह्यांची अवस्था अशी आहे की आता ह्यांनी फक्त प्रभात फेरी काढू द्या, 10 माणसं येणार नाहीत, अशी अवस्था आहे ह्यांची. आम्ही त्या दिवशी एक प्रभात फेरी काढली तर 100 लोक होती माझ्याबरोबर, 1 रुपया कुणाला दिला नाही. फक्त फुले शाहू आंबेडकरी विचाराला प्रामाणिक राहणार लोक माझ्याबरोबर आलती मॅडम. ह्यासाठी मी उभा राहिली. आता मी माझं शिक्षण MA पूर्ण झालंय, मी सुशिक्षित बेरोजगार आहे आणि मी ह्या सुशिक्षित बेरोजगारांसाठी उभा राहिलोय की मी दाखवायला की सुरुवात पहिल्यापासून आपल्यापासून केली पाहिजे ना, म्हणून मी स्वतः उभा राहिलोय पहिल्यांदा.
काय वाटतं तुम्हाला बारामतीमध्ये काय चर्चा आहे सध्या?
काय नाही, चर्चा नाही काय, पण तुम्ही म्हणता जे पवार युद्ध पवार आहे ते दोघं पण एक आहे. हे फक्त लोकांची दिशाभूल नाही का, त्यांचं काम आहे.
एकच आहेत,
एकच आहे ते, फक्त लोकांची दिशाभूल चालली, मी तू तरी तू घड्याळ. पण उद्या ही इलेक्शन झाल्यानंतर तुम्ही बघा मॅडम, ही दोघं पण एकच होणार आणि ज्या टायमाला त्यांना बाबा सत्ता स्थापना करायच्या टायमाला दादा 100% साहेबांजवळ येणार आहे. हे काय त्या दोन मत नाही, ही फक्त लोकांची दिशाभूल चालली, मी तू तरी आणि तू घड्याळ, ही दोघं पण एकच आहे.
2 तारखेला काटेवाडीचा सगळा परिवार एकत्र होता.
काय काय काय?
लेलाम 2 तारखेला काटेवाडीत पाडव्याला सगळा परिवार एकत्र होता. बरं समजा आता लोकसभेच्या वेळेस सुद्धा सुनेत्राताई आणि सुप्रियाताई उभ्या होत्या. आता सुप्रियाताई निवडून आल्या, सुनेत्राबाईंना तरी पाठीमागून घेतलं ना, खासदार केलंच की. आता इथं जरी ह्यांच्यातलं कोण पडलं तरी त्याला बी ते घेणारच आहेत ना, म्हणजे सगळी एकच आहे ती. बर बर, मला काय म्हणायचंय, बर मुद्दा ठीक आहे बाबा, अजित दादांचं ह्यांचं काय घरगुती झाला असेल, ह्यांनी केलं. पवार साहेबांकड 6743 जातींमधला एक उमेदवार नव्हता, एक उमेदवार बाहेरचा द्यायला नव्हता का उमेदवार? आपल्याच नातूला का तिकीट दिलं?
नुरा कुस्ती आहे ह्यांची. हा, ही टाके त्यांचे ठोडून चालले, पण ही लोकांच्या ध्यानात येत नाही.
एक बी असा लाईक माणूस नव्हता का 6743 जातीमध्ये त्या विरुद्ध उभा राहणारा? अहो साहेबांनी करायचं होतं ना उभा, का नाही केला? घरातच का तिकीट दिलं? अहो ह्यांना काय नाही, ह्यांना फक्त परिवार वाढवायचा आहे आणि ह्याला ह्यांच्या घरातच आमदार बनवायचे, तर आम्हाला काय नाही.
नाही ते म्हणतात ना आम्ही बाबा आमचं फाटले, मग ह्यांच्या प्रॉपर्टीची वाटण्या काय झाल्या नाही?
बरोबर.
व्हायला पाहिजे बंगल्याच्या गाड्याच्या प्रॉपर्टीच्या वाटण्या व्हायला पाहिजे ना, आपलं फाटलंय ना, मग तुम्ही कशाला फाटले तर दाखव ना आमचे बाबा आम्ही वेगळं झालो, आम्ही एकामेकाला बोलत नाही. अहो, ही दिवसा एकामेकाला टोले खायचे आणि संध्याकाळी एका ताटात खायचं, ही त्यांचं आहे, बाकीचं काय नाही. ही लोकांना पण कारण की आपल्या दिशा बुडकाल त्यात मी तू तरी मी गाड्यात, अरे कशाला आपलं आपलं भांडण, ही एक हात नाही एक आहे. इलेक्शन झालं समजा कर कोण आहे कुठं, दादा जाईल बघा ना साहेबापाशी.
संध्याकाळीच कळलं आज.
हा मग एक आहे.
संध्याकाळी हीच आहे मॅडम. हा बोला.
राष्ट्रवादीच्या काही लोकांनी पक्षासाठी स्वतःच लग्न सुद्धा केलं नाही, एवढी बिकट अवस्था या कार्यकर्त्यांची करून टाकली.
लग्न केलं नाही म्हणजे?
लग्नच केलं नाही, काही कार्यकर्त्यांनी लग्नच केलं नाही, आयुष्य पक्षासाठी, पण त्यांना अजून साधी उमेदवारी दिली नाही यांनी.
आयुष्य घालवलं नगर परिषदची बी दिली नाही, मग त्यांनी काय करायचं, ह्यांच्या समोर काय करायचं यांनी सांगा आता, त्यांचंच काय व्हायना.
अशी चर्चा सध्या बारामतीमध्ये आहे, ती तुम्ही ऐकलेली आहे. या चर्चांवरती तुम्हाला काय वाटतं, बारामतीमध्ये काय होईल, तुमचे अंदाज काय सांगतात, कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.